ते काय एवढं कशाला बाय
हे काका, हे घ्या चावी.
असं घेतलं बा.
कशी करा ना त्याला धरावं.
हा तर आपलं देवबापा आपल्या घरी चालवलं तिकडल्या. बघू आता काय प्रगती होते.
ते या पोराला ध्यान ठेव, वडीन काहीतरी ती.
हा, ए म्हणत्या सोमा तू इथून तिकडे राहायला गेला बाबा, इथं कोण मला कुत्रं सुद्धा विचारणार रे बाबा. जाऊ का? काय काय नाही, चल
काय फुटा जवळ नाही ना काय बघा बाय आधी.
काय सगळं नाही, सगळं मी जाम केलेलं आहे.
या. टीव्ही चालतोय ना?
दुर्गा आता हिला धरा, हिला धरा, सामान काढते, हिला धरा.
मी तुकडा उतरून टाकते. हा
तर बघा कपाटात माझी ट्रॉफी सापडली जुनी ट्रस्ट ही बघितल्या. प्रथम क्रमांक आलता माझा नाट्यछटामध्ये बघितलं, विजेता स्पर्धक दोन हजार अकरा पहिला नंबर आलता माझा.
दुर्गा कुठं? दुर्गा दुर्गा पडते.
माझी ट्रॉफी या, याचं प्रमाणपत्र पण आहे माझ्याकडे. विजेता बघितलं.
होय वा.
हम्म.
तुम्हाला एक आठवतंय का?
काय हे आईचं पुस्तक आहे की
तुम्ही दिलं ना माझ्या हातात.
ही
बाहुल्या लय खराब झालाय, लय स्वच्छ करायला लागेल.
ही माझी जुनी डायरी डायरी घे. गाडीत काय काय मनाने जापाने भरलंय बरं का. मी ही व्हायच्या आधीच इकडं काय भरला यो का हे डबं, हे दोन डबं आणण्या लक्ष्मी कुठं ठेवले काय की. आता बाकी सामान पुढं ठेवायला लागेल. हे असं लावून घेतो. आता इकडं काय आहे काय माहिती. हो का, इथं बाहुले ठेवले दोन पुढं. लक्ष्मी कुठे आहे त्या? सामान लय लागणार आहे बाबा. अय <laughs> काय करताय पिल्यानं? पिलो काय काय अय चाय चाय गुड दे गुड दे तिला. आणि बघा इकडे बघा आमची शाळा आहे आणि इथं टाकी झाली पाण्याची. आणि प्रियंका काय मला म्हणते येऊन ही कसलं पाईप झाल्यात काय? अगं म्हणलं तुझं दातीच काय म्हणलं ही टाकी पाण्याची शाळेतल्या मुलांसाठी, तेवढं कळत नाही का तुला? बघितलं असं ग्राउंड आहे आणि ही शाळा आहे मराठी, बघून घ्या. असं बघा तिकडं मंदिर आहे, हे रेल्वे हो का, हे रेल्वे हे दिसते, हे रेल्वे गेलेली पूर्ण. बघितलं ही मराठी शाळा. वरचा पण मजला झाला सातवी पण. आणि प ह्याच्या पलीकडं पण देवळ वगैरे विठ्ठल रुक्मिणीचं तिकडं पण शाळा आहे. पण हे आपल्या शाळा पाहिजे. तिथं केशवचं घर, हे चुलत्याचं घर, हे आपलं मधुवा आणि ते पलीकडलं पण असा रस्ता. आणि हे समोरचा बंगला दिसतोय, इथून पुढं रोड आहे, हायवे रोड. इकडं टावर आहे. हे असं बघितलं हो का, इकडं हायवे रोड हे बघितलं असा रोड आहे. हे असं येऊन हो का इथनं गेलाय खाली. लक्ष्मीचं सामान भरलंय गाडीमध्ये. आणि आता तुम्हाला सांगतो,
पाणी आहे की गाडीत? मग आणलंय
अहो घरात आहे की फिल्टरचं पाणी आपा, घरात जार मधलं पाजा की.
पाणी, आणलंय की वाटलं.
ए तिकडे पोरांना घेऊन जाऊ तिकडं बबलीचं ते बाळ बघा जा पोरं जाऊ लगेच आपण.
हा हा, पाणी प्यायचं.
आलो
बाबा दिलंय तुला पाणी.
तर इथं आमच्या शेजारी तुम्हाला सांगतो, हे उजत आहेत, त्यांच्या मुलीला मुलगा झाला आहे. मुलगा का मुलगी? मुलगा झाला आहे. ती म्हणतात बबलीला इथं आणलंय सोमा, चला बघायला तिकडं. तर आता तिथं जाणार आहे, बघूया. समजा झालं आता इथलं. आपण पुढे येऊन कुलूप तोडलंय. दादा इकडे आहेत.
घराला कुलूप आता.
हा बसवलंय बारकं. चला दादा. काय काय झालंय उजत आहे मला सांगा की का काय झालं?
आय फॅनची डबी गेली बाबा, कोणी बसून ते कधी येत नाही.
काय रे बाबा कसलं अवघड आहे. तुम्हाला तुम्हाला सांगतो, उजे
मला लय हसायला आलं उद्या तुमचं. आले आले लय भारी म्हणला, लय भारी एवढून म्हणला.
उजत आहे म्हणत्या सोमा तू इथून तिकडे राहायला गेला बाबा, इथं कोण मला कुत्रं सुद्धा इचरणार रे बाबा. तू होता तवा सारखा हाक मारूस तर सारखं यायचा, ही करू लागायचा, पाहिजे ती करू लागायचा.
फॅनची डबी कोण बसवून
आणि आता फ्रीज चालतोय ना आपला, फ्रीज चालतोय.
चालतंय.
फ्रीज बंद पडला की मी हाय, ती बोर्ड काय झालं मी हाय, फॅन काय झालं की रानात जायचं, दवाखान्यात जायचं. पण आता तुम्हाला सांगतो लय अवघड आहे. बाळ पण छान आहे बघा, बघितलं का? झोपलंय गुटगुटीत. दुग्या माव, दुग्या मावला ठेवते तर मला फोटो घेऊ तिथं.
बबली सारखंच आहे. होय हसाय बबली सारखंच तिथं उतरा ना.
कुठे असं हा, घे आता.
काय होतं याला काय माहित,
बघ की दुग्या माव जा की तिथं.
ए बघ असं खोलाय, असं असं केलं आता खोलायचं का बघ.
आल्यापासून खाली बसा ना.
हा नाही असं पण छान दिसतंय.
नको राहू द्या जाळ्या. बाळ छान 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 छान.
बघ बरं, बघ बघ डुग्या ठेव की तिला तिथं, फोटो काढतो मी.
सोडते का बघा की खाली सोडते मी त्याला.
तू भीती का?
बाळ आहे की पप्पाकडं
थांबा थांब उघड थांबा
हा काढ आता.
उघडते हा. काय टीव्ही बघतच नाही कुण्या.
बाळ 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 पप्पाकडं बघ. हो हो हो. बाळ उठायचं काले होय हो.
हा
बाळ उठायचं काले.
बबली पळूनच गेली त्या रूम मध्ये. बबली कधीच व्हिडिओ मध्ये येत नव्हती.
किती सोम झोपलंय, किती काल आहे.
बबली ते.
बाळाला घे माझ्या काय घ्यायची ती म्हणे व्हिडिओ मध्ये.
होय उठलं.
हा
उठव का, उठव उठव का
ते म्हणते ना काय काम.
नाही बबली गावांवर आहे त्यामुळं ते याय नाही. नाही तर आम्ही रील बनवलेत की दोघांनी. छान आहे बाळ, मस्त आहे. पण आता चला इकडे पण देवा देव देव चालवलं मी समजाच आता घरचं.
अरे
होय का म्हणजे काय किती दिवस झाला?
झालं दीड, आता आज दीड महिना झाला.
दीड महिना, भरपूर दिवस झाला. आम्हाला तर काहीच माहिती नाही.
हम्म. नाही
हा हा ह्यांना हे मला कधी काय सांगतात का?
मला माहीत झालं की मुलगा झालाय ते. मला पप्पूने सांगितलं, परत तुम्ही दोघं गेलेला तिकडं पप्पून तुम्ही दोन तीन दिवस.
म्हणजे आता आणलंय का आठवड्यात?
आता मोबाईल.
केशव गेलं का आपा?
आहेत की आपण
आहेत की होत होत की आता.
होय आपल्याला म्हणावं सुट्टीला जावा तिकडनं. मला इथं आता चार वाजून गेल्यात.
ताई यायला लागली.
कुठं मग काय नाही जा ताईन सुट्टी जाते ते मी जातो. ए प्रियंका बस, चल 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 बस, लय उशीर झालाय.
आला का ताई?
आपल्या इथून बारामती गाठायची. डिकेत नको बसू, पुढे बस.
दुसरं काय पण चित्रानेच बोलता बघन तेव्हा कधी नीट बोलत नाही.
ओम्या राहिला, ओम्या राहिला,
हम्म आता डिक्की उघड बस म्हणलं, हे म्हणते डिक्की एकदा उघडा मला बसू द्या.
ओम्या राहिला.
ए ओम बस चल पुढं. लक्ष्मी चालवल्यात फक्त, आईला नाही करणं होत आता, आईला करणं होत नाही इकडे येणं आणि एकटीने करणं. मग तिथं लय बाया पण येते त्या, लय अख्ख्या बिल्डिंग येते या.
झालं घेतलं.
चावी गाडीत टाकली पुढं.
जमतंय चला.
भाऊजींचं
मग ती ताई यायला लागली, ताई दाजी.
हा म्हणजे
हा जावा तुम्ही जीवरवाडीला सागरच्या तिकडं, ती श हे करा काय असेल तुमचं, या सिटीला सोडा, आम्ही जातो.
मागं टाका, हे पडलं ना.
हे जाऊ का महाराज, जाऊ का उद्या ताई?
माग फुटते आणि तिथं राहून तिथं तर धरून बस.
हे बसा चला, बसा बसा, बारामती गाठायची अजून.
तिथं बसतो मधून त्याला धरून
घेते त्याला. त्याला म्हणा.
पुढे येते नीट लावणार.
आईने मला बोलायला सांगितलं होतं, लक्ष्मी घेऊन निघला की घरनं म्हणायचं चला लक्ष्मीनो आपल्या घरी, चला लक्ष्मीनो आपल्या घरी म्हणलं बघा. आई बघा ना आता ब्लॉग.
कोण नाही इथं.
<laughs> हा नाही उद्यात आहे, बरोबर आहे ना. ए जाऊ का,
ए ओम, नीट बस की रे.
जाऊ का छकुले वहिनी, जाऊ महाराज, जातो, फोन करतो मी संध्या. चला. आमच्या गावातलं किराणा दुकान आहे, मुमताज किराणा अँड जनरल स्टोअर.
बस झालं
तर हे बघा ह्यांनी गाडी थांबवली, आता पोरांना खायला देणार आहेत.
लय खायला कशाला नको म्हणतं तरी ऐकायला.
ते म्हणतात ओमला खायला देतो मी, थांबावा गाडी. मग गाडी थांबवली आणि गेले ते आणायला. आणि आम्ही किराणा पण ह्यांच्याकडनं असायचा पहिल्या गावात. लय दिलं गाडी असेल बहिणी.
एवढं नको, एक तर नकोच म्हणतो तर ऐकायला.
हा एवढं कशाला बाई
हे
असं घेतलं बाबा डुग्या, मग चार पाच बिस्किट पुढं हे ना.
आता काय दुर्गाची मजाच आहे.
हा घे घे, thank you मन.
तिचं तोंड बघा की एकदा,
हा thank you मन.
तोंड बघा की एकदा बघते
<laughs>
सगळं की
सगळंच घेते.
जरा अजून
बस म्हणा, बस म्हणा.
ह्यांचं किराणा दुकान आहे बघा मित्रांनो, जमतंय. या बाई बारामतीला आले हा, जमतंय.
येतो की तुझ्याकडे.
जाऊ का मग, जातो आता, जातो. चला हा हा.
दमाने जा.
तो का आप्पा येतात गाडीवर.
तर चला निघालो फायनली, घर गाव सोडलं. आणि हो हे मित्राचं माझं डी जे बघितलं का. बराच टायमिंग झाला मित्रांनो, आता जवळजवळ साडेपाच वाजत आले आणि आता आम्ही बारामती जवळजवळ पोचलो. या आईला कॉल करून सांगितलं घरी जाऊन थांब म्हणलं, तुकडा उतरून टाका, आम्ही आलो. या बाटुल्या बघा मित्रांनो, आता हे सामान ही काढायचंय. चल ग, झोपली काय
हम्म.
डुग्या मा, उठ, घर आलं आपलं.
जो आहे तर आले की झोपले झोप.
उठा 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 उठा. हा कोण कोण आलं इकडं पुढं, काय करताय? हा हा चला.
लक्ष्म्या काढावं लागतं ना आता.
काय करते लक्ष्मी घेऊ का लगेच?
होय आणखी
हे तुकडा टाका दे उतरून.
थांब दुर्गा.
मी तुकडा उतरून टाकते.
आता हिला धरा, हिला धरा, सामान काढते, हिला धरा.
हा
ही झोपेत ना.
आधी लक्ष्मीचा दोन डबं दोघांच्या हातात घ्या, मी तुकडा उतरून टाकते आणि पूजा इथं तुमच्या पाया पाणी होती, हळदी कुंकू लावीन पायातलं बुटका.
ही बाबूला कोणी तर घ्या की झोपेत ना उठले, उठले झोपेत ना, झोपले होते.
तिला ठेव की खाली.
इकडं आईने तयारी केली काय
बरं जा. हा मी टाकते तुकडा उतरून. हा
जा.
जा.
लक्ष्मी हातात पाहिजे होते आता तुझ्या.
आणू की तसं काय नसतंय.
हं. लक्ष्मी उतरून टाकायचं असतं.
पूजा
लक्ष्मी डबं असलं ना उतरून टाकायचं.
अयो आ
लक्ष्मीकांत पारी हे उठले झोपेत ना तुमच्या सगळ्यांच्याच हातात मोबाईल आहे.
ठेव की इथं, चल ह्याला.
ही लमकते अंगाला.
मी आत गेले कोणाच्या पायाचे पाणी वाटायचं.
तिचे
दोघं दोघं आतमध्ये गेला आणि कोणाच्या पायात पाणी होत.
ती लक्ष्मी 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 घेऊन आल्यावर पाणी वाटायचं पायावर.
हिला लय हाना वाटते एका दिवशी का अशी करते काय.
माझ्या नको, तिच्या होत, तिचंच पाय पूस बाबा, माझं नको.
का हो?
अगं अगं पूजा, त्यांनी लक्ष्मी डबा हातात घेऊन आल्या.